नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एस पी कोचिंगमध्ये. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्यानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत टेबल कशा पद्धतीने आपण इझिली राईट करू शकतो. टेबल म्हणजेच काय, पाढे. कारण आपल्याला कोणत्याही एक्झाममध्ये कॅल्क्युलेशन करण्यासाठी मॅथ्ससाठी पाढ्यांची खूप आवश्यकता पडत असते आणि त्या ठिकाणी आपल्या आपल्याला मल्टिप्लिकेशन करताना किंवा पाढा म्हणताना खूप अडचणी येतात आणि एखाद्या क्वेश्चनचा आन्सर राईट करण्यासाठी आपल्या त्याच्यामध्ये खूप वेळ चालला जातो किंवा मोठ्या नंबर्सचे डिव्हिजन असतात. तर आज आपण याच्यामध्ये वन टू हंड्रेडपर्यंतचे पाढे आपण सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर कशा पद्धतीने करू शकतो हे बघणार आहोत. तर बघा, आपल्याला ट्वेंटी थ्रीचा एक रँडमली कोणताही नंबर राईट करतोय मी या ठिकाणी. ट्वेंटी थ्रीचा जर आपल्याला टेबल राईट करायचा आहे, आपल्याला काय करावं लागेल, या थ्रीचा टेबल आपण आधी राईट करून घेऊ. थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा एटीन, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, थ्री एट जा ट्वेंटी फोर, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन आणि थ्री टेन जा थर्टी. अशा पद्धतीने थ्रीचा टेबल आपण राईट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, टूचा टेबल राईट करायचा आहे. टू वन जा टू, ओके, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. अशा पद्धतीने आपण टेबल राईट करून घेतलेला आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, हा twenty three as it is येईल, फोर्टी सिक्स, नाईंटी सिक्स या नंबरमध्ये फक्त हा नंबर ॲड करायचा आहे आपल्याला. हे जे नंबर्स आहेत सेकंड डिजिटवाले हे ॲड करायचे. Nine plus one ten, five eight one four seven zero, ten plus one sorry eight plus one nine, ten plus one eleven, twelve plus one thirteen, fourteen plus two sixteen, sixteen plus two eighteen, eighteen plus two twenty, twenty plus three twenty three. झाला आपला ट्वेंटी थ्रीचा टेबल तयार. असा तुम्ही कोणताही टेबल तयार करू शकता. समजा आपल्याला ट्वेंटी एटचा टेबल तयार करायचा आहे, एटचा टेबल पूर्ण राईट करून घेऊ आधी. एट वन जा एट, याला मराठीमधून सुद्धा आपण राईट करू शकतो. जे विद्यार्थी मराठीमधून तयारी करतायत त्यांनी मराठीमधून टेबल म्हणायचं आहे. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी. मग दोनाचा पाढा म्हणायचा. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, सॉरी बे सक बारा, बे सात चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. आता याला टेबल तयार करायचा ट्वेंटी एटचा. Twenty eight, four plus one five, सहा दोन आठ, आठ आणि तीन अकरा, दहा आणि चार चौदा, बारा आणि दोन सॉरी बारा आणि चार सोळा, चौदा आणि पाच एकोणावीस, हे सिक्स होते इथं, फोर ॲज it is. सोळा आणि सहा बावीस, एकोणावीस आणि सात सव्वीस, वीस आणि आठ अठ्ठावीस. बघा आपला ट्वेंटी एटचा टेबल तयार झालेला आहे. आता इथपर्यंत तर जनरली आपले टेबल रिसाईट असतात थर्टीपर्यंतचे. ओके, आपण एक मोठा टेबल तयार करून बघू. सिक्स्टी एटचा टेबल तयार करायचा आहे सपोज मला. या ठिकाणी आपण एटचा टेबल तर राईट केलेलाच आहे. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचेतीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ. चला सिक्स्टी एटचा टेबल राईट करू. सिक्स्टी एट, बारा आणि एक तेरा, अठरा आणि दोन वीस, चोवीस आणि तीन सत्तावीस, तीस आणि चार चौतीस, छत्तीस आणि चार चाळीस, बेचाळीस आणि पाच सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न, चोपन्न आणि सात एकसष्ट, साठ आणि आठ अडुसष्ट. बघा सिक्स्टी एट वन जा sixty eight, sixty eight two जा वन हंड्रेड थर्टी सिक्स. अशा पद्धतीने आपण सिक्स्टी एटचा टेबल, असे तुम्ही शंभरपर्यंतचे कोणतेही प्रश्न कोणतेही टेबल तुम्ही क्विकली राईट करू शकतात. बरं, आता आपल्याला एक्झाममध्ये टेबल विचारले जात नाही. आता हे टेबल तुम्हाला कशा पद्धतीने राईट केले जातात ते का शिकवतो आहेत, कारण आपल्याला एक्झाममध्ये अशा पद्धतीचे प्रश्न असतात. बघा आता आपण परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्नांचा सराव करणार आहेत, कारण आपल्याला परीक्षेमध्ये टेबल आवश्यक नसतात, टेबल विचारलेले नसतात, परंतु टेबलमधील नंबर आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी यूज करतो आपण. बघा एक नंबर आहे काहीतरी सेवन्टी टू किंवा फोर हंड्रेड असा काहीतरी नंबर आहे, two thousand four hundred seventy two multiply sixty eight, बरोबर आहे. मग आता सिक्स्टी एट टू जा किती होतात हे काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, आठ दोन्ही सोळा, सहा दोन्ही बारा, बारा आणि एक तेरा, एकशे छत्तीस होतात. ओके, एकशे छत्तीस आपण राईट करू शकतो. किंवा छोटे नंबर्स असले समजा ninety two multiply seventy two असा प्रश्न आहे, मग सेवन्टी टूचा टेबल आपल्याला येत नाही, बे दोन्ही चार, सात दोन्ही चौदा, एकशे चौवेचाळीस होतात, कॅरी फोर्टीन. मग आता बहात्तर नम किती होतात, नऊ दोन्ही अठरा राईट करायचे, नऊ साते त्रेसष्ट, म्हणजे काय त्रेसष्ट प्लस एक चौसष्ट आणि बहात्तर नम सहाशे अठ्ठेचाळीस होतात. हे फोर्टीन त्याच्यामध्ये ॲड करून टाकायचे. अशा पद्धतीने आपण मल्टिप्लिकेशन फास्ट पद्धतीने सॉल्व करू शकतो. किंवा असा नंबर दिलेला आहे एक fifty six multiply forty nine, मग फोर्टी नाईनचा टेबल आपल्याला येत नाही किंवा फिफ्टी सिक्सचा टेबल एवढा आपला रिसाईट नाही आहे, मग काय करायचं, याच्या सिक्स टाइम्स जायचं आहे आपल्याला. ओके, मग याला मल्टिप्लाय करा, फोर्टी नाईन सिक्स जा, मग नऊ नवाचा पाढा सहापर्यंत बनायचा, नऊ सक चोपन्न आणि सहा चौक चोवीस, चोवीसमध्ये पाच ॲड करायचे एकोणतीस झालं. अशा पद्धतीने आपण क्विकली कोणत्याही नंबरचा पाढा तयार करू शकतो. तुम्ही अशा पद्धतीने पाढ्यांचा सराव करायचा आहे. आता आपल्याला डिव्हिजनमध्ये हे जे नंबर्स आहेत ते उपयोगात येतात. जसं की आता तुमच्यासमोर काही एक्झाम्पल घेतो डिव्हिजनचे, ते आपण सॉल्व करून बघणार. बघा आपल्यासमोर डिव्हिजनचे काही एक्झाम्पल दिलेले आहेत. मी मॅकमिलन पब्लिकेशनचं जे बुक आहे त्याच्यामधील फिफ्थ स्टँडर्डमधील टू पॉईंट थ्री एक्झरसाइजमधील क्वेश्चन्स आहेत. याच्यामध्ये seventy eight thousand four hundred ट्वेल्वला आपल्याला सिक्स्टी एटने डिवाईड करायचं आहे. ओके, मग आपल्याला सिक्स्टी एटचा टेबल माहीत पाहिजे. मग सिक्स्टी एटचा टेबल आपण या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. तो कशा पद्धतीने, एटचा टेबल आधी राईट करायचा आहे. एट वन जा एट, एट टू जा सिक्स्टीन, एटचा टेबल राईट केला. त्यानंतर मग सिक्सचा टेबल राईट करायचा आहे. ओके, मग काय करायचं आहे, या नंबरची ॲडिशन करायची आहे. जो टेन्स प्लेसला नंबर आहे ट्वेल्व प्लस वन थर्टीन होईल. मग हा टेबल कसा तयार होणार आहे, सिक्स्टी एट, बारा आणि एक तेरा, सहा ॲज it is, हे चार ॲज it is, अठरा आणि दोन वीस, चोवीस आणि तीन सत्तावीस, तीस आणि चार चौतीस, छत्तीस आणि चार चाळीस, बेचाळीस आणि पाच सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न, चोपन्न आणि सात एकसष्ट, साठ आणि आठ अडुसष्ट. अशा पद्धतीने आपला सिक्स्टी एटचा टेबल तयार झालेला आहे. आता आपल्याला डिवाईड करायचं आहे फक्त सिक्स्टी एटने, seventy eight thousand four hundred twelve. आता सिक्स्टी एटच्या टेबलमध्ये सेवन्टी एट नाहीत, सेवन्टी एट येत नाही, त्याच्यापेक्षा लहान नंबर आहे sixty eight. Sixty eight one जा sixty eight, eight minus eight zero, seven minus six one. हा एक नंबर खाली उतरवला वन हंड्रेड फोर. बघा वन हंड्रेड फोर येतो आहेत का, नाही, वन हंड्रेड थर्टी सिक्स आहे डायरेक्ट. मग याच्यापेक्षा लहान नंबर काय आहे, सिक्स्टी एटच आहे. Okay, fourteen minus eight six, carry one, ten minus seven three. हा पुन्हा एक खाली उतरवला, थ्री हंड्रेड सिक्स्टी वन. बघा बरं आहे का, दिसतोय तुम्हाला थ्री हंड्रेड सिक्स्टी वन? नाही, त्याच्यापेक्षा लहान नंबर फोर हंड्रेड एट मोठा नंबर होतोय. नंतर थ्री हंड्रेड फोर्टी किती नंबरला आहे बघा, तो फाईव्ह नंबरला आहे. One six minus four two आणि झिरो, हा टू खाली उतरवायचा आहे. Two hundred twelve, two hundred twelve दिसतोय का, नाही, त्याच्यामध्ये टू हंड्रेड ट्वेल्वपेक्षा लहान नंबर आहे टू हंड्रेड फोर, थ्री नंबरला आहे तो टू हंड्रेड फोर.
Twelve minus four eight, बाकी झिरो झिरो. हा रिमाइंडर उरणार आहे आपल्याला या ठिकाणी. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला कोशंट आलेला आहे. हा डिव्हिडंड असतो, हा आहे डिवायझर आणि ही आली आपली रिमाइंडर. याला तुम्ही व्हेरीफाय करू शकतात. Divisor multiply quotient plus remainder add करायचा, आपल्याला हा नंबर यामध्ये मिळून जाणार आहे. अशा पद्धतीने हा एक्झाम्पल सॉल्व्ह केला. चला थर्टी फाईव्हचा टेबल राईट करू. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, फाईव्ह फोर जा ट्वेंटी, फाईव्ह फाईव्ह जा twenty five, thirty, thirty five, forty, forty five आणि फिफ्टी. थ्रीचा टेबल सहा नऊ बारा, थ्रीचा टेबल राईट केला. आता चला थर्टी फाईव्हचा तयार करू. थर्टी फाईव्ह सहा आणि एक सात, नऊ आणि एक दहा, बारा आणि दोन चौदा, पंधरा आणि दोन सतरा, अठरा आणि तीन एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस, सत्तावीस आणि चार एकतीस, तीस आणि पाच पस्तीस. चला आता thirty five divide by seventy eight thousand four hundred fifteen. चला थर्टी फायच्या टेबलमध्ये सेवन्टी एट येतात का? नाही, सेवन्टी येतात दोन नंबरला. एट रिमाइंडर, फोर खाली घेतलात, एटी फोर येतात का? नाही, त्याच्यापेक्षा लहान नंबर आहे seventy four, seven minus eight minus seven one. नंतर पुढचा वन खाली उतरवला, one hundred forty one, one hundred forty येतो किती? चार नंबरला. One hundred forty, zero zero five खाली घेतला. आता थर्टी फाईव्हपेक्षा हा नंबर कसा आहे? छोटा आहे, म्हणून झिरोचा भाग जाईल फिफ्टीन. आता याच्या पुढे नंबर नाही म्हणून पॉईंट झिरो झिरो असतात त्याच्या पुढे सर्व, मग इथं पॉईंट येऊन जाईल. हा एक झिरो ठेवू. वन हंड्रेड फिफ्टी येतात का? नाही, पॉईंटमध्ये उत्तर येत आहे, आपण इथं पॉईंटमध्ये उत्तर काही काढणार नाही आहेत, म्हणजे रिमाइंडर आला आलेला आहे आपल्याला इथं फिफ्टीन. हा आहे आपला कोशंट, हा असतो डिवायझर आणि हा असतो डिव्हिडंड. ओके, अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सॉल्व केलेलं आहे. तुम्ही पण घरी कोणताही टेबल तुम्ही अशा पद्धतीने राईट करू शकतात. मोठ्यात मोठे डिव्हिजन सॉल्व करण्यासाठी क्विक टेबल कसा तयार केला जातो याची ही एक शॉर्ट ट्रिक आहे, सर्वांनी याचा अवलंब करायचा आहे. Thanks for watching. अशाच पद्धतीने आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. नवीन नवीन टेक्निक शिकण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून नवोदय स्कॉलरशिपसारख्या परीक्षेला आपल्याला सोप्या पद्धतीने क्रॅक करण्यासाठी मदत मिळेल. Thanks for watching. Bye all of you.